नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसांमध्ये वारंवार होणाऱ्या सर्दीच्या बद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती घेणार आहोत. यामध्ये खास करून आपण वारंवार सर्दी होण्याची कारणं कुठली कुठली असतात, सर्दी झाल्यानंतर कुठली चिन्ह आणि लक्षणं दिसून येतात, सर्दी झाल्यानंतर घरगुती उपाय कुठले कुठले करायचे, यासोबतच या सर्दीसाठी कुठले औषध उपचार गुणकारी ठरू शकतात याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील. आतापर्यंत आपल्या चॅनलवरती जवळपास दीड हजार व्हिडिओ वेगवेगळ्या विषयावरती तयार झाले आहेत. तुम्ही आवर्जून चॅनलवर भेट द्या आणि तुम्हाला हवे असलेले शास्त्रीय व्हिडिओज आवर्जून पहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. सगळ्यात सुरुवातीला पाहूया सर्दी झाल्यानंतर नेमकं काय होतं. तर बऱ्याच जणांना सर्दी होते, पण या सगळ्यांच्या मध्ये वेगवेगळी लक्षणं आणि चिन्ह दिसून येऊ शकतात. काही जणांना लगेचच सर्दी झाल्यानंतर नाकामध्ये पाणी यायला लागतं, टपटप गळायला लागतं, साधं बसलं किंवा वाकलं तरी पाणी गळायला लागतं, नाकाला सारखं फुसफुस करावं लागतं, नाक लाल होतं, नाकामध्ये आग होते, डोळ्याला देखील पाणी होतं, डोकं जड पडतं, सटासट दहा बारा शिंका सलग येतात, घशामध्ये खवखव करायला लागतं, तोंडाची चव निघून जाते, अंग मोडून येतं, अंग जड पडतं. तर काही जणांना नाकामधून अजिबात थेंब सुद्धा पाणी येत नाही, पण मात्र नाक पूर्ण कोरडं होऊन जातं, जाम होऊन जातं, बंद होतं, ब्लॉक होऊन जातं, डोकं जड पडतं, पुढं वाकल्यानंतर देखील ते दुखायला लागतं. बहुतांशी वेळेला पावसाळ्यात जर पावसामध्ये भिजलात किंवा पावसाळ्याची थंड हवा घरामध्ये बसून जरी लागली तरी तुम्हाला सर्दी होण्याचा धोका किंवा शक्यता जास्त वाढते. आता मामूली वाटणारा हा व्हायरल आजार असला तरी जर वारंवार होत असेल तर तुमचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊ शकतं, त्रासदायक ठरू शकतं. आणि बहुतांशी वेळेला या सर्दीसाठी बरेच जण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अँटी ॲलर्जिक औषध गोळ्या किंवा सर्दी खोकल्याच्या तापीच्या गोळ्या मेडिकलमधून घेतात आणि खातात. याच्यामुळे तुम्हाला तात्पुरता आराम मिळतो, गोळ्याचा असर संपल्यानंतर परत तुम्हाला त्याचा त्रास सुरू होतो, मग परत तुम्ही गोळ्या घेता आणि ह्या वारंवार गोळ्या घेतल्यामुळं तुमचे नाक जास्त कोरडे पडू शकतो. तुमच्या नाकातला, तुमच्या सायनसेसमधला किंवा तुमच्या छातीमध्ये झालेला जो कफ आहे तो जास्त कोरडा होऊन तुम्हाला अजून त्याचा जास्तीचा त्रास होऊ शकतो. शिवाय तुमचं तोंड कोरडं पडणं, तोंडाची चव निघून जाणं, अंग जड पडणं, झोप जास्त येणं, सुस्ती वाटणं, कुठलंही काम करावंसं न वाटणं, कारण ह्या अँटी ॲलर्जिक गोळ्यांच्या मध्ये सुस्ती आणणारी काही औषधं असतात. त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर, मनावर, मेंदूवर होऊ शकतो. सोबतच ही औषधं वारंवार घेतल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये उष्णता तयार होऊ शकते. शिवाय किडनी आणि लिव्हर या महत्वाच्या अवयवांवर देखील याचा दुष्परिणाम होऊ शकतो. असं का बरं होतं? कारण तुम्ही फक्त सर्दी, ताप, खोकल्याच्या लक्षणावर आणि चिन्हावरच औषधं घेता, त्यालाच दाबून टाकायचा प्रयत्न करता, परंतु त्याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत, तुम्हाला वारंवार सर्दी का बरं होते, खोकला का होतो, ताप का येतो, हे तुम्ही लक्षात घेत नाही. जर तुम्ही हे लक्षात घेतलं, अर्थात कारण जर तुम्हाला तुमच्या सर्दीचं कळालं तर तुम्हाला ते कारण दूर करता येऊ शकतं आणि कुठल्याही औषध गोळीशिवाय किंबहुना यासोबतच तुम्ही घरामध्ये काही छोटे मोठे उपाय केले तर तुमची सर्दी कायमस्वरूपी बरी होऊ शकते. वारंवार होणारी ॲलर्जी तुमची थांबू शकते कुठल्याही महागड्या औषधोपचाराशिवाय. बऱ्याच जणांना सायनसचा त्रास असतो किंवा ॲलर्जीचा त्रास असतो, मग धुळीमध्ये जावा, थंड खावा, थंड वातावरणामध्ये या, थंड हवेचा संपर्कात या, असं झालं की त्यांना लगेच सर्दी व्हायला लागते, ज्याला आपण सायनुसायटिस असं म्हणतो. सायनुसायटिस म्हणजे नेमकं काय, तर आपलं नाक, चेहरा आणि कपाळाच्या मध्ये काही पोकळ हाडे असतात, त्या हाडांच्या मध्ये असणाऱ्या ज्या पोकळ्या असतात ज्याला आपण सायनसेस म्हणतो. आणि नेमकं सर्दीचं इन्फेक्शन जेव्हा होतं, खोकला ताप सर्दी जेव्हा होतं तेव्हा या ठिकाणी त्या सायनसेसच्या मध्ये सूज येते, तिथं काहीतरी जास्तीचं पाणी जमा व्हायला लागतं आणि परिणामी आपल्याला त्रास जाणवायला लागतो. डोकं जड पडतं, शिंका येणं, नाक बंद होणं, पुढं झुकल्यानंतर किंवा खाली मान केल्यानंतर डोकं जास्त दुखणं किंवा जड पडणं, अशा प्रकारच्या त्रासाला आपण सायनुसायटिस म्हणतो. याच्याबद्दल देखील आपण बोलणार आहोत. यासोबतच डी एन एस नावाचा आजार आहे, ज्याला आपण डेव्हिएटेड नेसल सेप्टम असं म्हणतो. म्हणजे ना-, दोन नाकपुड्याच्या मध्ये असणारा जो पडदा आहे ज्याला आपण इंग्रजीमध्ये सेप्टम म्हणतो, त्याच्यावरती जर सूज आली तर त्या ठिकाणी नाक बंद होतं आणि आपल्याला शिंका येणं, सर्दी होणं किंवा श्वास घ्यायला त्रास होणं, आवाज बदलणं, नाकामध्ये आवाज येणं, तोंड कोरडं पडणं अशा प्रकारच्या तक्रारी जाणवतात. तर हे झाले सर्दीचे वेगवेगळे प्रकार आणि त्याच्यामध्ये दिसणारी वेगवेगळी चिन्ह आणि लक्षणं आणि त्याच्या संबंधित असणारे आजार. आता पाहूया वारंवार सर्दी होण्याची कारणं कुठली कुठली असतात. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं ते म्हणजे कफ वाढवणाऱ्या पदार्थांचा आहारामध्ये जास्त समावेश करणं. ही बारा महिने फ्रीजमधलं पाणी किंवा फ्रीजमधले पदार्थ पिण्याची, ice cream, cold drinks, juice, milkshake पिण्याची फॅशन निघाली आहे. याचा परिणाम म्हणून शरीरामध्ये कफ प्रवृत्ती निर्माण होते आणि लागली सर्दी होते. यासोबतच जे लोक दिवसभरामध्ये प्रमाणापेक्षा जास्त पाणी पितात, जे दिवसा झोपतात, त्यांच्या शारीरिक हालचाली फार कमी आहेत, ज्यांना व्यायामाचा अभाव आहे, जे सतत एक ठिकाणी बसून काम करतात, कोंदट रूममध्ये राहतात, सतत फॅन खाली किंवा एसी मध्ये कूलरच्या समोर बसलेले असतात, सकाळी उठल्या उठल्या माठातलं किंवा फ्रीजमधलं थंड पाणी पितात, दिवसभर जास्तीचा टू व्हीलरवरती किंवा गाडीमध्ये प्रवास करतात, दिवसभर जास्त धुळीच्या वातावरणामध्ये, धुराच्या वातावरणामध्ये किंवा जिथं जास्त प्रदूषण आहे तिथल्या वातावरणामध्ये राहतात, वावरतात, त्यांचा दररोज वारंवार संपर्क केमिकलशी येतो आणि ज्यांची प्रतिकारशक्ती कमी झालेली असते या लोकांना वारंवार सर्दी होते. ही झाली वारंवार सर्दी होण्याची कारणं. आता पाहूया सर्दीसाठी घरगुती उपाय कुठले कुठले करायचे. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं ते म्हणजे आहार उष्ण घ्यायचा आहे, कोरडा आहार घ्यायचा आहे. खास करून जे धान्य तुम्ही वापरणार आहेत आहारामध्ये, खास करून अशा वेळी तुमच्या आहारामध्ये बाजरी किंवा ज्वारी असली पाहिजे, कारण हे कोरडे अन्न आहे, याच्यामध्ये उष्णता आहे आणि याच्या भाकरी बनवताना देखील तुम्ही हे अगोदर तव्यावरती भाजून घेतलं पाहिजे. भाजून घेतल्यामुळे याच्यामधला जो ओलावा आहे, आर्द्रता आहे तो कमी होतो आणि चा परिणाम म्हणून कफ प्रवृत्ती जी आहे ती कमी होते. त्याचा चांगल्या शरीराला फायदा होतो उष्णता निर्माण होण्यासाठी आणि कफ कमी करण्यासाठी. सोबतच सर्दी झाल्यानंतर तुमच्या आहारामध्ये तुम्ही ज्वारीच्या लाह्या, मक्याच्या लाह्या किंवा फुटाणे सालीसहित खाल्ले तर ते एक अत्यंत उत्तम औषध आहे. सालीसहित खाल्लेल्या फुटाण्यामुळे तर सर्दी खूप लवकर कमी होते. सर्दी तापीच्यामुळे तोंडाची चव गेली असेल तर ती लवकर परत वापस आणण्यासाठी आणि भूक वाढवण्यासाठी, तोंडाला चव चांगली येण्याच्यासाठी सालीसहित फुटाणे खाल्ल्यामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच दुधामध्ये सुंठ, हळद, लवंग, दालचिनी, मिरी टाकून तुम्ही ते पिऊ शकता गरम गरम. जास्त आंबट दही, ताक, लस्सी अजिबात पिऊ नका. पावसाळ्याच्या किंवा थंडीच्या हिवाळ्याच्या सीझनमध्ये आवर्जून तुम्ही कोमट पाणी प्या. नाक जाम झाला असेल, डोकं दुखत असेल, डोकं जड पडलं असेल किंवा कपाळ जड पडला असेल, अशा वेळी गरम तव्यावरती कपडा फिरवा आणि त्या कपड्यानं नाकाला, तोंडाला, कपाळाला शेक द्या. किंवा तुम्ही कपड्यामध्ये थोडासा ओवा घेऊन त्याची पुरचुंडी बनवू शकता. ती पुरचुंडी गरम तव्यावरती फिरवा आणि त्यांनी तुम्ही शेक घ्या. अजून एक उपाय तुम्ही करू शकता, गरम तव्यावरती बाजरीचं पीठ टाका, त्याचा देखील तुम्ही शेक तुमच्या नाकाला, कपाळाला, चेहऱ्याला घेऊ शकता. त्यांना देखील तुम्हाला चांगला आराम वाटतो. सोबतच जर कफ झाला असेल तर तो पातळ होऊन बाहेर पडण्यासाठी देखील मदत होते. किंवा तुम्ही तुळस, सुंठ, गवती चहा किंवा तुम्ही तुळस, सुंठ, गवती चहा, विड्याची एक दोन पानं आणि चवीनुसार गूळ टाकून काढा देखील बनवू शकता आणि तो गरम गरम पिऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं, जास्तीत जास्त उबदार कपडे वापरा. बाहेर जात असताना नाकाला, कानाला बांधून जा. कशी सांगितल्याप्रमाणे प्रतिकारशक्ती कमी होणं हे वारंवार सर्दी होण्याचं महत्त्वाचं कारण आहे. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी डॉक्टरांकडे गेला तर डॉक्टर तुम्हाला व्हिटॅमिन सीच्या गोळ्या देतील किंवा अजून काही देतील, औषधं, टॉनिक देतील. पण याच्याहीपेक्षा नैसर्गिकरित्या जर तुम्हाला प्रतिकारशक्ती वाढवायची असेल तर त्या संबंधित आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला, तो देखील तुम्ही आवर्जून पहा. यासोबतच प्रतिकारशक्ती किंवा नॅचरली व्हिटॅमिन सी जर तुम्हाला मिळवायचा असेल तर आवळा किंवा इतर लिंबूवर्गीय फळं तुम्ही आहारामध्ये आवर्जून समावेश करा. पावसाळ्यामध्ये मिळणारी, हिवाळ्यामध्ये मिळणारी जी काही मोसमी फळं असतात, पालेभाज्या असतात, त्या देखील तुम्ही आवर्जून खा, कारण या फळं आणि पालेभाज्यांच्यामध्ये नैसर्गिकरित्या तुमच्या शरीराला त्या वातावरणामध्ये सूट होण्यासाठी, त्या वातावरणामध्ये होणारे, त्या सीझनमध्ये होणारे आजार यांच्यापासून दूर राहण्यासाठी नैसर्गिक ताकद मिळण्याची क्षमता असते. त्यामुळे आवर्जून ही मोसमी फळं, पालेभाज्या खा. आणि एवढे सगळे उपाय करून देखील जर तुमची सर्दी कमी होत नसेल, वारंवार ती होत असेल, जास्तीचा त्रास तुम्हाला श्वास घ्यायला होत असेल, खोकला, ताप जास्त दिवस राहत असेल तर अशा वेळी मात्र डॉक्टरांचा आवर्जून सल्ला घ्या. होमिओपॅथी या औषध उपचार पद्धतीमध्ये अतिशय गुणकारी औषधं या वारंवार ॲलर्जीच्या किंवा कुठल्याही प्रकारच्या सर्दी, डी एन एस किंवा सायनुसायटिस या आजारासाठी अत्यंत गुणकारी आणि प्रभावी औषधं उपलब्ध आहेत. मात्र ही औषधं तुम्ही तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं अपेक्षित असतं, कारण प्रत्येकाची सर्दी, प्रत्येकाचा कफ, प्रत्येकाचा सायनस हे वेगवेगळे असतं, प्रत्येकाची प्रकृती वेगवेगळी असते, मानसिकता, शारीरिकता, एकूण त्याची जी शारीरिक प्रकृती असते ती वेगवेगळी असते, त्यासाठी वेगवेगळी औषधं त्यांना लागू पडू शकतात. अशा वेळी जर तुमच्या संपूर्ण प्रकृतीचा व्यवस्थित अभ्यास केला आणि मानसिक आणि शारीरिक स्थिती व्यवस्थित समजून घेऊन त्याचा एकत्रित विचार करून जर तुम्हाला औषध दिलं तर तुमची सर्दी कायमची मुळापासून बुडापासून निघून जाऊ शकते, वारंवार तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही याची खात्री आहे. नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्रांना आवर्जून शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. अशा या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.